अबोली भाग 41. शाळेची सुट्टी झाली तसे अबोली बस स्टँडवर उभी बसची वाट बघत होती. तेव्हाच तिची नजर रस्त्याच्या पलीकडे असलेल्या एका कपलवर पडली. 5-6 महिन्याची एक प्रेग्नेंट महिला आणि तिचे हसबंड. ती महिला तिच्या हसबंडला काहीतरी सांगत होती आणि तो नकार देत होता. अबोली त्या कपलकडे बघत होती. मग तिचा हट्ट आणि तिला काहीतरी खायचं आहे सांगून ती त्यातून एका हॉटेलमध्ये गेली. रस्त्याच्या कडेला असलेला तो छोटा हॉटेल, पण आतून वेगवेगळ्या डिशचा खमंग सुगंध दरवळत होता. कदाचित तिची इच्छा झाली असेल काही खायची आणि त्याचीच जिद्द ती करत असावी. ती महिला बाईकजवळ उभी होती. खूप वेळ होऊन तो पुरुष परतला नाही. ती महिला काहीशी थकल्यासारखी दिसत होती. शेजारीच एक बेंच होते. ती वळून तिथे बसू लागली की अचानक काय झाले माहीत नाही, ती चक्कर येऊन खाली पडली. रस्त्याने वर्दळ कमीच होती. अबोलीचे लक्ष तिच्याकडेच होते. तिने इकडे तिकडे पाहत रस्ता क्रॉस करून त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि त्या महिलेला उठवण्याचा प्रयत्न करू लागली. येणारे जाणारे लोक आता त्यांच्या भोवती गोळा झाले होते. अबोलीने तिच्या बॅगमधून बॉटल काढत तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले. तरीही ती थोडीशी शुद्धीवर आली. तिला उठवून बसवण्याचा प्रयत्न करत अबोलीने तिला पाणी पाजले. तिला आधार देत उठवून ती शेजारच्या बेंचवर घेऊन गेली. तुम्ही ठीक आहात? काय झाले होते तुम्हाला? अबोली हातवारे करत तिला काळजीने विचारू लागली. ती महिला एकटक अबोलीकडे बघू लागली. किती मोहक एक्सप्रेशन होते. कोणीही क्षणभर बघतच राहावे. तुम्ही ठीक आहात? अबोलीने परत विचारले. तशी ती भानावर येत होकारात मान हलवली. अबोलीने परत बॉटल तिला दिले. तशी तिने गटगट पाणी पिऊन घेतले. Thank you, ती महिला गालात हसत बोलली. तशी अबोलीही हसली. काही टेस्ट दिले होते डॉक्टरांनी, ते करायच्या नादात नीट जेवण केले नव्हते, म्हणून चक्कर आली असेल, ती स्त्री बोलू लागली. बॅगमधून एक ॲपल काढत अबोलीने तिला दिले. ती आश्चर्याने अबोलीला बघू लागली. अबोली हातात ॲपल घेऊन गालात हसत तिला बघत होती. तिनेही ओढेवेढे घेतले नाही. Thank you, तुमची खूप मदत झाली, नाहीतर दुसरे बघणारे खूप आहेत, मदत कोणी करत नाही, ती बोलली. तेवढ्यात तिच्या बाळाने किक केले आणि ती महिला शॉक झाली. काय झाले, काही त्रास होत आहे का? अबोलीने तिचे शॉक एक्सप्रेशन बघून काळजीने विचारले.
तसे त्या स्त्रीने अबोलीचे हात पकडून तिच्या पोटावर ठेवले. बाळाने परत किक केले आणि अबोली शॉक. वेगळंच काहीतरी फील झाले तिला. तिचे डोळे पाणावले आणि आपसूक तिला आठवण झाली तिच्या बाळाची. तुम्हाला सांगते, माझ्या बाळाने ना आज पहिल्यांदा किक केले. खूप भारी फील होत आहे. मी शब्दातही सांगू शकत नाही मी किती खुश आहे. माझे बाळ कदाचित तुम्हाला धन्यवाद देत आहे. Thank you very much. अबोलीचे हात हातात पकडून खुश होत ती महिला बडबडत होती, तर अबोली मात्र तिच्या न जन्मलेल्या बाळाच्या आठवणीत रडत होती. ती मोठ्या मुश्किलीने विसरली होती सगळं, तिचे लग्न, तिचे बाळ. पण आज या घटनेने ती परत तुटली. ती पण जवळपास 5-6 महिन्याची प्रेग्नेंट असती. तिचे पण बाळ कदाचित असंच किक करत असते. 3-4 महिन्यात तिचे बाळ या जगात आले असते. ती स्त्री खुश होत बडबडत होती, तर अबोली तिच्या चेहऱ्यावरचा आनंद टिपत स्वतःच्या फुटक्या नशिबाचा विचार करत होती. तेव्हाच तिचा हसबंड आले आणि अबोली कॉलेजमध्ये न जाता बस पकडून घरीच निघून आली. घरी येत तिने स्वतःला बेडवर झोकून देत रडू लागले. माझे बाळ, ती मनातच पुटपुटली. एवढ्या दिवसांनी परत एकदा आठवण झाली तिच्या बाळाची तिला. खूप त्रासदायक होतं सगळं. अजूनही हाताला त्या बाळाचा स्पर्श जाणवत होता. ती एकटक हाताकडे बघू लागली. ती उठून बसत तोच हात छातीशी कवटाळून ती त्याला फील करू लागली. झरझर सगळ्या घटना तिच्या दृष्टीपटलावर तरळून गेल्या. आरवने तिला घराबाहेर काढले, तिचे सुसाईड करण्याचा प्रयत्न, ती मुले, त्यांची धावपळ आणि यात गमावलेले तिचे बाळ. याला दोषी कोण? घराच्या बाहेर काढणारा आरव की कसाही विचार न करता सुसाईड करायला निघालेली ती? ती त्या सगळ्याचा विचार करत शून्यात नजर लावून बसली होती. अर्जुन एकटक तिला बघत होता. त्याची नजर तिच्या शेजारी बेडरूममध्ये तिने नुकत्याच काढलेल्या ड्रॉइंगवर पडली. एक मुलगी दोन्ही गुडघे जमिनीवर टेकून बसलेली, चेहऱ्यावर अमाप दुःख, एक हात वर कोणाला तरी थांबवण्याचा प्रयत्न करत होती, तर वर आकाशात हसत जाणारी पुसटशी छोटीशी आकृती. आणि अर्जुन शॉक. म्हणजे बाळ? तो घाबरतच पुटपुटला, अबोली? त्याने लगेच तिला साद घातली. तसे पाणावलेल्या डोळ्यांनी ती त्याला बघू लागली. त्याने तिचा चेहरा ओंजळीत पकडला. जे झाले त्यात तुझी काही चूक नव्हती. तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. कदाचित तुझ्या बाळाचे आयुष्य तेवढेच होते. अर्जुन तिला शांत स्वरात समजावू लागला. ती एकटक त्याला बघू लागली. तुझ्या असे त्रास करून घेण्याने ते परत येणार आहे का? सावर स्वतःला. काही दिवसात तुझे ऑपरेशन आहे. तू एवढे टेन्शन घेणे तुझ्यासाठी चांगले नाही. तुझ्या आयुष्यात काही सुख येऊ पाहत आहे. भूतकाळात गुरफटून तुझ्या भविष्यातील सुख स्वप्नापासून दूर करू नकोस. अर्जुन तिच्या डोळ्यात बघत बोलला आणि त्याच्या शब्दात काही जादू होती. अचानक ती झोपेतून जागी व्हावी तशी झाली. सॉरी.
ते मी आज बाळाला फील केले म्हणून, अबोली सांगण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिला रडूच कोसळले. त्याने तिला जवळ कवटाळून घेतले. तुझ्या बाळासाठी तुला जेवढं रडायचं तेवढं रडून घे, पण मनात कुढत बसू नको. आणि हे शेवटचं. तिच्या डोक्यावरून हात फिरवत अर्जुन बोलला तर तीही हमसून हमसून रडू लागली. एक महिन्यानंतर बेडवर अबोली निपचित पडली होती. अंगावर हॉस्पिटलचे गाऊन, तोंडावर ऑक्सिजन मास्क, हाताला सलाईन स्ट्रीप, बाजूला व्हेंटिलेटर, बीप बीप करणाऱ्या मशीनचा आवाज, बीपी रेट, पल्स रेट दाखवत होते. वर मधोमध लाईट. अर्जुनने तोंडावर मास्क लावले. त्याच्यासोबत त्याची टीम होती. त्याने आजपर्यंत खूप ऑपरेशन केले, पण आज काहीशी भीती वाटत होती. बेडवर त्याची अबोली होती. त्याने एकदा मोठा श्वास घेतले, डोळे मिटून देवाला आठवले आणि ऑपरेशनला सुरुवात झाली. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर अर्णव, पुनीत आणि अपूर्वा टेन्शनमध्ये बसून होते. अर्णव खूप घाबरलेला दिसत होता. हात जोडून देवाला प्रार्थना करू लागला, सगळं ठीक होऊ दे. पुनीतने जाऊन तिघांसाठी कॉफी घेऊन आला. त्याने अपूर्वाला एक कप दिले. आरू, पुनीतने त्याच्या शोल्डरवर हात ठेवले. आता काही नको यार, एकदाचे सगळं ठीक होऊ दे, मग घेईन मी, अर्णव कासावीस होत बोलला. Don't worry, AJ खूप चांगला नावाजलेला डॉक्टर आहे. त्याला टेन्शनमध्ये बघून अपूर्वा हसतच बोलली. तसा तो कसनुसं हसला. माहीत होते त्याला अर्णव खूप जिद्दी आहे आणि मनात असेल तेच तो करतो. मग पुनीतनेही जास्त फोर्स केले नाही. जवळपास 4-5 तासानंतर अर्जुन बाहेर आला. त्याला बघताच तिघे उभे झाले. बोलायला शब्दच नव्हते, तर अर्जुनलाही शब्द सापडत नव्हते. त्याने फक्त गालात हसत थम्सअप केले. डोळे पाणावलेले त्याचे. एवढे ऑपरेशन केले त्याने, पण आजच्यासारखे समाधान कधी नव्हते. तो जिच्यासाठी एवढी मेहनत घेत डॉक्टर बनला, तिचे ऑपरेशन यशस्वी करून धन्य झाला तो. अर्णव, पुनीतही खुशीने वेडे व्हायचे बाकी होते. अर्णव तर अर्जुनच्या गळ्यातच पडला. अर्जुननेही हसतच त्याच्या पाठीवर हात ठेवले. Thank you so much doctor, Arnav हळव्या स्वरात बोलला. अर्जुन गालातच हसला. इथे उपस्थित असलेले अबोलीच्या जवळचेच, तिच्याविषयी चांगला विचार करणारे जीवाभावाची माणसे होते सगळे. रक्ताचे कोणीच नाही, पण त्याहून घनिष्ठ नाते होते सगळ्यांचे. अर्जुनने समाधानाने नजर फिरवली तिघांवर. तिघांच्याही डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. अबोली, अर्णवने तिचे हात हातात पकडून कातर स्वरात साद घातली. त्याला बघत तिने स्माईल केली. तिच्याही डोळ्यातून पाणी वाहू लागले. पुनीत, अपूर्वाही गालात हसत तिला बघत होते. अबोली शुद्धीवर आली कळताच अर्जुन लगबगीने तिला भेटायला आला. दरवाजात उभा राहून एकटक तिला बघत होता.
अबोलीची नजर त्याच्यावर पडली आणि माहीत नाही का तिने अर्णवच्या हातातून हात ओढून घेतले. कदाचित अर्जुनने चुकीचा विचार करू नये असे वाटले असावे तिला. अर्णव तिच्या अचानक हात ओढून घेण्याने काहीसा गोंधळला. त्याचीही नजर अर्जुनवर पडली तसे तो तिच्या जवळून उठला. तू ठीक आहेस? अर्जुन तिच्या जवळ येत काळजीने विचारू लागला. तिने गालात हसत होकारात मान हलवली. तू लगेच बोलण्याचा प्रयत्न करू नको. घाव ताजे आहेत, त्रास होईल तुला. काही दिवस शांत राहा, कळलं? अर्जुन तिला सूचना देऊ लागला. ती गालात हसत एकटक त्याला बघत होती. अर्जुनच्या येण्याने अबोलीच्या चेहऱ्यावर आलेली चमक सगळ्यांनी हेरली. अपूर्वा दोघांना बघून गालात हसत होती, तर पुनीत अर्णवने एकमेकांना पाहिले. काहीसे प्रश्न होते डोळ्यात. 2 दिवसानंतर अबोलीला डिस्चार्ज देण्यात आले. 2 दिवसापासून अपूर्वा, अर्णव, पुनीत अबोलीसोबतच होते. संध्याकाळच्या दरम्यान सगळे अर्जुनच्या बंगलोवर आले. अर्णव, पुनीत एकटक बंगलो न्याहाळत होते. तिची रूम बघून त्यांना एवढं तर कळलं, अबोली अर्जुनसोबत राहते. 2 दिवसापासून बघत होते दोघे. अर्जुन असला की अबोलीच्या डोळ्यातील चमक, अर्जुनचे तिची अतिकाळजी घेणे, तो असला की अबोलीचे अर्णवशी थोडासा डिस्टन्स ठेवणे. हळूहळू दृश्य क्लिअर होऊ लागले. आरू, जे माझ्या मनात आहे तेच तुला वाटते का? अबोलीला आराम करायला सांगून दोघे बाहेर आले तेव्हाच पुनीतने त्याच्या मनाला सतत भेडसावणारा प्रश्न विचारला. काय? अर्णव न समजून बोलला. कमॉन यार, तू एवढाही नासमज नाही आहेस. तुला दिसत नाही का अबोली आणि डॉक्टर एजे मध्ये काहीतरी सुरू आहे? पुनीत जरा चिडूनच बोलला. श्श्श, कुठेही काही काय बोलतोस? त्याने इकडे तिकडे बघत पुनीतचा हात पकडून त्याला बाहेर गार्डनमध्ये घेऊन गेला. आरू, तू एवढा शांत कसा राहू शकतोस? तू तिच्यावर प्रेम करतोस ते लवकर सांग तिला, नाहीतर वेळ निघून जाईल आणि तुझ्याजवळ पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काहीही उरणार नाही. पुनीत काहीसा नाराजीत बोलला. मी तिला नाही सांगू शकत पुनीत, अर्णव गंभीर स्वरात बोलला आणि पुनीत त्याला गोंधळून बघू लागला. व्हॉट? हे तू बोलत आहेस आरू? नाही सांगू शकत म्हणजे काय? तू एवढा तिच्यावर वेड्यासारखा प्रेम करतोस, मग सांगायला काय प्रॉब्लेम आहे? पुनीत शॉक होतच बोलला. अबोली पहिले किती दुःखी असायची, वाटायचे एवढ्या सुंदर मुलीला कशाचे दुःख असेल. जाणून घ्यायचे होते मला आणि मैत्री केली तिच्याशी. निदान तिचा एकटेपणा तरी घालवता येईल. पण तिचे दुःख बघूनच मला हळूहळू जाणीव झाली तिला नेहमी आनंदी ठेवायचे. खूप चांगली मैत्री झाली आमची. तिने मला लग्न झाल्याचे तर सांगितले, पण हे कधीच सांगितले नाही तिचे लग्न कोणाशी झाले, तिच्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम आहे. ती राहत असलेले घर तिने अचानक सोडले.
तेव्हा तिला माझी मदत घ्यावीशी वाटली नाही आणि अनोळखी डॉक्टर एजेसोबत राहत आहे. ती माझ्यासोबत एवढीही कम्फर्टेबल नाही जेवढी एजेसोबत आहे. तुला तर माहीत आहे ना माझ्या घरात किती प्रॉब्लेम्स आहेत. नुसते तिच्याशी माझी मैत्री आहे कळले तरी डॅडने तांडव केले होते. माझ्यासोबत राहून ती कधीच खुश राहू शकणार नाही. पण एजेकडे बघून एवढं तर कळलं ते खूप प्रेम करतात तिच्यावर. त्यांनीच तर तिला सुचवले ऑपरेशनविषयी. तिला आनंदी ठेवायला ते किती प्रयत्न करत आहेत. आणि अबोली जर त्यांच्यामुळे खुश राहत असेल तर मी त्यांच्यामध्ये येणार नाही. मला फक्त तिला खुश बघायचे आहे आणि मी तिच्यासोबत मित्र म्हणून तर कायम राहणार आहे आणि मी एवढ्यानेच समाधानी आहे. तुला खरं सांगू, मी खूप खुश आहे अबोलीसाठी. अर्णव काहीसा गालात हसत बोलला, पण त्याच्या डोळ्यात पाणी होते. पुनीत एकटक त्याला बघू लागला. भीती वाटायची त्याला. पहिलेच अबोलीचे लग्न झालेले, त्यात हा तिच्यासाठी वेडा, तापट स्वभावाचा, पुढे जाऊन याला त्रास नको वाटायचे. पण आजचे त्याचे समजदारीचे बोलणे ऐकून पुनीत भारावून गेला. त्याला अभिमान वाटला त्याच्या मित्राचा. त्याचे डोळे पाणावले. लगेच त्याने त्याला मिठी मारली. I am proud of you Aaru, भाऊक स्वरात पुनीत बोलला तसे अर्णव हसला. त्यांच्याच मागे उभा राहून त्यांचे बोलणे ऐकत असलेल्या अर्जुनलाही अर्णवचा अभिमान वाटला. तो तसाच मागे वळून आत निघून गेला. अर्णव, अबोली अगदीच क्षीण आवाजात बोलली. हम्म. अर्णव तिच्यासाठी आणलेले सूप थंड करत हुंकारला. अर्णव, परत तिने हळूवार साद घातली. तो रोखून तिला बघू लागला तर ती हसतच त्याला बघत होती. अर्णव, तिने परत साद घातली तसे त्याने रागाने तिच्या तोंडात चम्मच कोंबले. आरू, अरे हळू जरा, त्रास होईल ना तिला. पुनीत चिडलाच त्याच्यावर. तसे अर्णवने रागाने एक कटाक्ष टाकले त्याच्यावर. हो, मी हिला भरवून दिले तर त्रास होईल दिसले तुला? आणि हिचे काय सुरू आहे? तिच्या अमरीशपुरीसारख्या भसाड्या आवाजात मला सारखी आवाज देऊन त्रास देत आहे ते नाही दिसले तुला? अर्णव चिडूनच बोलला. 3-4 दिवस झाले अर्जुनच्या बंगलोवर येऊन. अर्जुनने तिला एक एक शब्द बोलायची परमिशन दिली तिला, काही त्रास नको म्हणून. तर मॅडम सारख्याच बोलत सुटल्या आणि बोलतात काय तर अर्णव, पुनीत, अपूर्वा दिदी. ती खूप खुश होती, बोलायचे खूप होते, पण अर्जुन तिच्याकडे असा काही बघायचा की ती शांतच. तिने अजूनही त्याचे नाव घेतले नव्हते. उगच लाज वाटत होती त्याचे नाव घ्यायला. आणि सगळ्यात जास्त परेशान तर अर्णवलाच करत होते. त्याला वैतागलेले बघून हसू यायचे तिला आणि त्याहीपेक्षा आनंद ती आता बोलू शकते याचा. त्याचे बोलणे ऐकून अबोली गाल फुगवून त्याला बघू लागली तर पुनीत मोठ्याने हसायला लागला. काय काय म्हणालास तू? अमरीश पुरी? सिरियसली आरू?
हा मान्य, थोडा भसाड्या आवाज आहे, पण अमरीश पुरीपेक्षा सॉफ्ट आहे यार, पुनीत हसतच बोलू लागला. तसे अर्णवही हसायला लागला आणि अबोली दोघांना मारक्या म्हशीसारखी बघू लागली. काय सुरू आहे तुमचे? अर्जुन आत येत बोलला. तसे त्याला बघताच दोघे एकदम शांत झाले. तो गोंधळून दोघांना बघू लागला. त्याने अबोलीकडे पाहिले तर ती काहीशी दोघांना चिडवत हसताना दिसली. अरे सांगणार का काही? अर्जुन बोलला. तसे पुनीतच्या तोंडून अचानक हास्याचा फवारा बाहेर पडला. त्या पाठोपाठ अर्णवही हसू लागला तर अबोलीने परत गाल फुगवले. अर्जुन गोंधळून त्यांना बघू लागला. तसे पुनीतने काय झाले ते सांगितले आणि अर्जुनही स्वतःला सावरू शकला नाही आणि तोही हसत सुटला. सगळ्यांना हसताना बघून अबोली रागाने खिडकीजवळ जाऊन त्यांच्याकडे पाठ करून उभी झाली. अबो सॉरी, अगं मस्करी केली आम्ही. तू बोल हा किती बोलायचे ते, पण प्लीज परत मला आवाज देऊ नको, इरिटेट होते यार. पहिले तर तिला समजावणीच्या सुरात अर्णव बोलला आणि मग हसतच तिच्या दूर पळाला. अबोली चिडूनच त्याला बघू लागली. त्याच्या मागे पळायच्या विचारात होती, पण अर्जुनला बघून शांतपणे बेडवर जाऊन बसत हातात बाऊल घेऊन निमूटपणे सूप पिऊ लागले. तिला गाल फुगवून शांत बसलेले पाहून तिघेही एकमेकांना बघत गालातच हसू लागले. अर्णव तिच्या पुढ्यात बसला. त्याने तिच्या हातातून बाऊल घेतले आणि तिला खाऊ घालू लागला. सगळे तिला खूप पॅम्पर करत होते आणि तीही हक्काने सगळ्यांकडून लाड पुरवून घेत होती. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.